धर्माबादेत भीषण अपघाताची मालिका सुरूच, 30 महिन्यात 59 अपघात. अतिवेगाने घेतला जीव, 37 जणांचा मृत्यू, अनेकांना आले अपंगत्व. धर्माबाद शहरासह तालुक्यातील रस्त्यांची स्थिती अलीकडे सुधारली असून या मार्गाचे आता राष्ट्रीय महामार्गामध्ये रूपांतर झाले आहे. परिणामी वाहनांचा वेगही वाढला आहे. अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अतिवेगामुळे अनेकांना आपला जीव गमावण्याची वेळ आली, तर अनेकावर कायमचे अपंगत्व आले आहे. जन्मभूमी ते कर्मभूमी या राष्ट्रीय महामार्गावर उमरी ते येताळा मार्ग, धर्माबाद कंदाकुर्ती या राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणावर अपघाताच्या घटना घडत आहेत. नांदेड बळेगाव मार्ग कारेगाव ते धर्माबाद मार्ग बासर या सिमेंट मार्गावरही अशी स्थिती आहे. तसेच बिलोली कुंडलवाडी मार्ग धर्माबाद ते बिद्राळी मार्ग बासर या रस्त्यावरही अपघाताचे प्रमाण वाढले आहे. कारेगाव ते धर्माबाद सिमेंट रस्त्यावर चिकना फाटा येथे दुचाकी व बसचा अपघात होऊन बस रस्त्याच्या कडेला खड्ड्यात पलटी झाल्याने शाळकरी मुलांसह 12 जण जखमी झाले होते, तर दुचाकीस्वाराचा दवाखान्यात नेताना मृत्यू झाला. तालुक्यातील या विविध मार्गावर अपघात वाढले आहेत. चौकट अतिवेग अपघाताचे मुख्य कारण. अतिवेग अपघाताचे मुख्य कारण आहे. बेशिस्तपणे वाहतुकीच्या नियमांचे पालन न करण्यामुळेही अपघात घडत आहेत. धर्माबाद तालुक्यातील वेगवेगळ्या मार्गावर या अडीच वर्षात 59 अपघात झाले असून 37 जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती हवालदार पंडित जोंधळे यांनी दिली. प्रतिक्रिया: महामार्गावर वाहन चालवताना नियमांचे पालन करणे अधिक गरजेचे आहे. वेगावर नियंत्रण ठेवणे, ओव्हरस्पीडमध्ये वाहन न चालवणे हेही महत्त्वाचे आहे. अपघात टाळण्यासाठी वाहन चालवताना काळजी घ्यावी. सदाशिव भडीकर, पोलीस निरीक्षक, धर्माबाद. 2023 या वर्षामध्ये 13 अपघात आणि 9 मृत्यू झाले आहेत. 2024 या वर्षामध्ये 29 अपघात, 18 मृत्यू झाले आहेत, तर जुलै 2025 मध्ये 17 अपघात आणि 10 मृत्यू झाले आहेत. धर्माबाद प्रतिनिधी गिरमाजी सूर्यकार.